नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ऑर्गांजा काठपदर साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन कशी तयार करायची आहे ते दाखवणार आहे. तर हा बघा ब्लाऊज ऑर्गांजा साडीमधला आहे. ब्लाऊजचा बॅक पार्ट इथं कट करून घेतलेला आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे साडे चौदा इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे तर साडे पंधरा इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे आठ इंचावर आणि शिलाई मार्जिन घेतलेले आहे मी पावणे दोन इंच. मुंडा खोली घ्यायची आहे सहा इंच, तर सहा इंचावर मी मुंड्याचं माप टाकलेलं आहे. तर मुंड्याला आकार द्यायचा आहे दीड इंचावर. गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच. तर इथं गळ्याची उंची बघायची आहे, इथं गळ्याची उंची घ्यायची आहे. तर गळ्याची उंचीचं माप मी दहा इंचावर टाकणार आहे आणि खालच्या साईडनी बरोबर बघायचं आहे अडीच इंच गळा आहे की नाही. तर अडीच इंचावर मार्क करून घ्यायचा आहे बरोबर आणि असा एक बॉक्स तयार करायचा आहे. तर यात आता गळ्याला आकार द्यायचा आहे. तर मी कशा पद्धतीने गळ्याला आकार देणार आहे बघा आणि इथं कुठला गळा तयार होणार आहे. गळ्याला आकार देत असताना बघा मी वरच्या साईडने थोडं गळा आतमधून घेतलेला आहे आणि पुन्हा बाहेरच्या साईडने एक पाऊण इंचाने मी बाहेरून गळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. तर डिझाईन इतकी सुंदर होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तर इथं गळा कट करून घ्यायचा आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे तसाच गळा बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर पुन्हा गळा असा तयार होणार आहे. मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर हे बरोबर ठेवायचं आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. तर बघा हा ऑर्गांजा साडीतला ब्लाऊज आहे. साडी आणि ब्लाऊज सेमच कलरचा आहे आणि या ब्लाऊजचा काठही सेमच कलर आहे. तर याला कुठलाही वेगळा कलर नाही. तर याची डिझाईन कशी करायची आहे बघा. तर इथं काय करायचं आहे, आता मेन फॅब्रिक खाली मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून आता गळ्याच्या कडेने बरोबर शिवून घ्यायचा आहे. खालचा आणि वरचा कपडा दोन्हीही बरोबर ठेवायचे आहेत. बरोबर ठेवून गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे. असं केल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर गळा शिवत असताना आपल्याला सावकाश शिवायचा आहे, घाई गडबड करायचं नाही. तर व्यवस्थित गळा शिवायचा आहे आणि कपडा इकडे तिकडे खेचायचा नाही. तर जसा कपडा ठेवलेला आहे त्यावर तशी शिलाई मारायची आहे.
तर इथं गळा शिवून झालेला आहे. असा गळा शिवून झाल्यावर गळ्याच्या कडेचे आता इथं धागे दोरे कट करायचे आहेत आणि गळ्याच्या कडेने उरलेला कपडाही बरोबर कट करून घ्यायचा आहे. अस्तर बरोबर कपडा कट करून घ्यायचा आहे आणि कपडा कट करून झाल्यावर गळ्याच्या कडेने जवळजवळ कट द्यायचे आहेत आणि जिथं गळ्याला आकार दिलेला आहे त्या ठिकाणी पण कट द्यायचा आहे. त्या ठिकाणी जर कट नाही दिला तर गळ्याला आकार व्यवस्थित येणार नाही. जिथून गळ्याला आकार दिलेला आहे त्या ठिकाणीही कट द्यायचा आहे. तर मी पूर्ण गळ्याला जवळजवळ असे कट देऊन घेतलेले आहेत. तर इथं काय करायचं आहे, खालच्या साईडनी मी सरळमध्ये शिवून घेणार आहे आणि कमरेला कमरपट्टी लावणार नाही. तर एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचा आहे आणि गळा पलटी करायचा आहे बघा. तर बॅक पार्ट हा दोन पद्धतीने शिवता येतो. तर मी ही एक पद्धत झाली आणि कमरेला कमरपट्टी लावून ती दुसरी पद्धत झाली. तर याला आता सरळ करून घ्यायचा आहे. तर कपडा बाहेर काढायचा आहे आणि गळा बरोबर सरळ करून घ्यायचा आहे. गळा इथं एकदम बरोबर व्यवस्थित करून घेतलेला आहे. तर या गळ्याच्या कडेने आता एक दाब टीप द्यायची आहे. दाब टीप ही गळ्याच्या एकदम कडेने द्यायची आहे, बाहेरच्या साईडला येऊ द्यायचं नाही. आणि जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवूनच गळा वळवून घ्यायचा आहे. तर बघा डिझाईन करायचा आणि बाकी आहे गळ्याला. तर व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती छान गळा इथं शिवून झालेला आहे. तर साईडने अस्तर जोडून घ्यायचा आहे. अस्तर जोडत असताना मेन फॅब्रिक आणि अस्तर बरोबर करायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. खालचा आणि वरचा कपडा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि कपडा थोडासा हाताने प्रेस करत शिवत जायचा आहे. तर खालच्या साईडनेही सरळ टीप टाकत यायचे आहे. बघा खालचा कपडा आणि वरचा कपडा हा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे आणि पुन्हा अस्तर जोडते वेळेस ही बरोबर जोडून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अस्तर हे कसं जोडायचं याचाही पूर्ण व्हिडिओ मी Sarika fashion या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर इथं अस्तर जोडून झालेलं आहे. साईडने उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा किती छान गळा तयार झालेला आहे. तर यावर आता डिझाईन करायची आहे. तर मी अशी एक पट्टी घेतलेली आहे, अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. रुंदीला अडीच इंच आहे आणि लांबीला भरपूर कपडा घेतलेला आहे मी. तर याला आता उलट बाजूने शिवून घ्यायचा आहे, एकदम कडेने शिवायचा आहे. तर अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर याला आता सव्वाशी करून घ्यायचा आहे. तर मी एका मोठ्या सुईच्या साहाय्याने याला सव्वाशी करून घेत आहे. याला आता सरळ करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा, तर एकदम कडेने टीप टाकायची आहे.
तर सरळ झाल्यावर एकदम कडेने टीप टाकायची आहे अगोदर, म्हणजे थोडासा कपडा हा फुगल्यासारखा दिसत आहे म्हणून मी कडेने एकदम एक टीप टाकून घेणार आहे आणि पुन्हा याचे प्लेटे टाकून घेणार आहे बघा. तर कडेने शिवून झाल्याच्या नंतर आता एकाजवळ एक प्लेट टाकायचा आहे. तर प्लेट टाकत असताना मी पूर्णपणे एक एक प्लेट मुडपून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने याचे प्लेट टाकायचे आहे. जर तुम्हाला हा कपडा रुंदीला जर जास्त ठेवायचा आहे आणि याची फ्रिल जर मोठी करायची असेल तर तीन इंचाचा कपडा घ्यायचा आहे. या गळ्याला छोटीशीच फ्रिल करायची होती म्हणून मी कपडा रुंदीला कमी घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त फ्रिलची डिझाईन आवडत असेल लांबीला तर तुम्हाला तीन इंच कपडा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आणि याचे प्लेट टाकायचे आहेत. प्लेट टाकत असताना व्यवस्थित टाकायचे आहेत. पूर्णपणे एक एक प्लेट दुमडून घ्यायचं आहे शिवून तिथं. तर थोडं थोडं अंतराने असं प्लेट टाकायचे नाहीत बघा. एक आड एक प्लेट टाकल्यानंतर असे व्यवस्थित प्लेट दिसणार आहेत. आता ही फ्रिल कुठून लावायची आहे बघा, जिथं गळ्याला आकार आलेला आहे त्या ठिकाणापासून ते दुसऱ्या ठिकाणापर्यंत ही फ्रिल लावून घ्यायची आहे. तर फ्रिल लावत असताना एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. ब्लाऊज आणि त्याचा काठ सेम कलर आहे म्हणून मी या ब्लाऊजची अशी डिझाईन केलेली आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडेही असा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही त्याची डिझाईन अशी तयार करू शकता. तर ही सुंदर अशी डिझाईन इथं तयार होणार आहे. तर इथं आता काय करायचं आहे, अगोदर लेस लावून घ्यायचं आहे. तर जेवढी इथं डिझाईन केलेली आहे फ्रिलची त्या ठिकाणी मी लेस लावून घेणार आहे. तर त्याच्या एकदम कडेने ही लेस लावून घ्यायची आहे. ज्या कोणी मैत्रिणी ब्लाऊज शिवण्यासाठी नवीन आहे तर त्यांनी पहिल्या सुरला अशी डिझाईन शिवून तयार करायची आहे आणि पुन्हा पॅचवर्क डिझाईन शिवायला शिकायचं आहे. बघा, ही साधी आणि सिंपल डिझाईन आहे आणि कोणालाही जमेल अशी आहे. तर मी खूप सोप्या पद्धतीने याची कटिंग आणि स्टिचिंग करून शिवून दाखवलेली आहे. तर बघा किती साधी आणि सोपी डिझाईन आहे, पण एकदम आकर्षक डिझाईन होणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डिझाईन कशी झाली आहे ते नक्की सांगा. तर मी गळ्याच्या खालच्या साईडने इथं आणि एक लेस लावून घेत आहे. तर बघा ही लेस चपटी आहे. आता गळ्याच्या दोन्हीही साईडनी लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज आणि त्याचा काठ सेम कलर असल्यास त्याची डिझाईन अशी शिवून तयार करायची आहे. आता गळ्याच्या बघा एका साईडने लेस लावून घ्यायची आहे. अगोदर ही लेस असंच इकडं खालीपर्यंत येऊ द्यायची आहे, थोडं क्रॉसमध्ये बघा अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे दोन्ही साईडला. तर इथंपर्यंत आल्यानंतर मी लेस कट करून घेतलेली आहे. तर दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे.
एकदम गळ्याच्या कडेने लेस शिवून घ्यायची आहे आणि इथं व्यवस्थित बघा फ्रिलचा कपडा हा खालच्या साईडला लेसच्या जाऊ द्यायचा आहे, कारण की तिथं त्याचे दोरे उसवू नयेत म्हणून फ्रिलला लेसच्या खाली ठेवायचा आहे आणि त्यावर लेस ठेवून शिवून घ्यायचा आहे. आणि इकडची ही लेस असं क्रॉसमध्ये इकडंच शिवून घ्यायची आहे. तर बघा किती छान इथं गळा तयार झालेला आहे. इथं काय करायचं आहे, आता कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर टक्स शिवत असताना शोल्डरचा सेंटर धरायचा आहे आणि खाली सरळमध्येच टक्स शिवून घ्यायचा आहे. आपापल्या गळ्याच्या उंचीनुसार टक्स शिवून घ्यायचा आहे. तर दोन्हीही टक्स सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने इथं दोन्हीही साईडचे टक्स शिवून झालेले आहेत आणि इथं बॅक साईडची डिझाईन ही तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ऑर्गांजा साडीतल्या ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.